दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी शिवारात घास कापण्यासाठी गेलेल्या वीस वर्षीय महाविद्यालयीन युवतीवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात या युवतीचा मृत्यू झालाय. पायल राजेंद्र चव्हाण ही बिबट्याच्या हल्ल्यात मयत झाली. याबाबत मिळालेली माहिती अशी की नाशिक कळवण रस्त्याजवळ वाघाड कॅनॉल लगत असलेल्या राजेंद्र चव्हाण यांच्या वस्तीवर त्यांची मुलगी पायल ही सायंकाळी गुरांना घास कापण्यासाठी गेली असता बिबट्याने तिच्यावर हल्ला केला. नातेवाईकांनी तातडीने धाव घेत बिबट्याला पिटाळून लावले. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात पायल गंभीर जखमी झाली. तिला तात्काळ दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेनंतर नागरिकांनी हळहळ व्यक्त करत वनविभागावर रोष व्यक्त केलाय. परिसरात सातत्याने बिबट्याचं दर्शन होत जनावरे यांच्यावर हल्ले होत आहेत. काही महिन्यांपूर्वी गुराखी मुलाचा हल्ल्यात मृत्यू झाला होता. मात्र वनविभाग उपाययोजना करत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वनविभागाने पिंजरे लावत बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. पायल चव्हाण ही मविप्र महाविद्यालयात द्वितीय वर्षात शिकत होती. अभ्यासात हुशार असलेल्या पायलच्या दुर्दैवी मृत्यूने हळहळ व्यक्त केली जात आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी सागर मोर, वणी.